नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Rahul Gandhi जे काही मुक्ताफळे अमेरिकेमध्ये उधळत आहेत त्याच्यातून तर आम्हाला तर व्हिडिओला विषय मिळतच आहे, पण त्याहीपेक्षा ह्या निमित्तानं काही गोष्टींची जरा सविस्तर चर्चा होणं भाग आहे. त्यातले दोन मुद्दे आम्ही आधी घेतले होते. भारत म्हणजे युनियन ऑफ स्टेट असं त्यांनी केलेलं एक वक्तव्य आहे आणि शिखांच्या बाबतीमध्ये अल्पसंख्य कसे दबावाखाली आहेत, त्यांना मनात भीती कशी आहे असं दुसरं आहे. आणि तिसरं आता जे वक्तव्य ते आरक्षणाच्या बाबतीतलं आलेलं. हा मुद्दा फक्त राहुल गांधींपुरता नाही. वेळ योग्य वेळ आल्याच्या नंतर आम्ही आरक्षण संपवूत असं त्यांचं ते वाक्य आहे. आता योग्य वेळ म्हणजे नेमकी कुठली वेळ? आश्चर्याची गोष्ट अशी की प्रत्यक्ष आरक्षणाचं जे सूत्र ठरवलं गेलं होतं दहा वर्षासाठी, वीस वर्षासाठी मुदत वाढत गेली आणि आज अशी परिस्थिती होऊन बसलेली की आरक्षणाला कोणी हात लावायला तयार नाही. उलट जे एस सी एस टीचं आरक्षण होतं ते कमी पडलं म्हणून की काय मंडल आयोगानं ओबीसीचं आरक्षण आणलं, ते कमी पडलं म्हणून की काय नंतर मराठ्यासारख्या जाती किंवा पटेल किंवा रेड्डी किंवा लिंगायत हे सगळे आरक्षणासाठी समोर आले. महिलांचं आरक्षण नावाचा मुद्दा समोर आला. म्हणजे आरक्षण हा विषय न संपता त्याची व्याप्ती वाढत चाललेली आहे. आता इथे मुद्दा फक्त राहुल गांधी पुरता ठरत नाही. आता इथं मुद्दा प्रत्येकाच्या बाबतीमध्ये असा विचित्र होऊन बसलेला आहे की तुम्ही आरक्षण वाढवत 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 अशी परिस्थिती होऊन गेलेली आहे की शंभरच्या शंभर टक्क्याचं आरक्षण करून टाका अशी परिस्थिती झालेली आहे. आणि एवढं सगळं करून ज्या आरक्षणावरती हे मारामाऱ्या चालल्या त्या सरकारी जागा अतिशय मोकळ्या मोजक्या आहेत, सरकारी नोकरीच्या जागा. आणि व्यवहाराच्या पातळीवरती बाहेर जी कामं करायची आहे ती कामं करत असताना ते काम होते की नाही, कमी वेळात होते की नाही, योग्य पैशामध्ये होते की नाही, चांगल्या पद्धतीने होते की नाही, इतकंच फक्त पाहावं लागतंय. एकोणीसशे नव्वद नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये कामं करण्याच्या बाबतीमध्ये जी जी काही गोष्ट आहे, कुठं मॅनपॉवर पाहिजे, ह्युमन रिसोर्स, मनुष्यबळ पाहिजे आहे, जी उपलब्ध आहे. विशेषतः म्हणजे विरोधाभास असा आहे की एकोणीसशे नव्वदच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ पाहिजे ते सगळं मनुष्यबळ एकतर मजुराच्या पातळीवरती म्हणजे विना आट तातडीनं तुमचं काम ठरलेल्या वेळात पूर्ण करणारा मजूर पाहिजे, आधीसारखा प्रत्येक दिवसाचा पगार घेणारा मजूर नको. म्हणजे एखाद्या कामाचं गुत्त म्हणजे पैसे ठरवल्याच्यानंतर तू ते एक घंट्यात कर की एक दिवसभरात कर, हे पाचशे रुपये घे आणि मला एवढं काम करून दे, पाचशे रुपये दिवसाची मजुरी घे आणि काम करून दे, असं नाही प्रकार आता उरलेला. दुसरी गोष्ट म्हणजे आट घालणारा जो मजूर आहे तो आता कोणाला नको आहे. विना आट म्हणजे तातडीनं ते काम पूर्ण करा, अन्यथा माझा सण आहे, मला गावाकडे जायचं आहे, माझं उपास आहे, माझी चतुर्थी आहे, माझी एकादशी आहे, असं नाही जमत काही.
आता नवीन व्यवस्थेमध्ये जे काही तुम्हाला काम करण्यासाठीचं मनुष्यबळ पाहिजे ते विनाआट तातडीनं तुमचं काम करणारं पाहिजे, हे कशातच आरक्षण बसत नाही. म्हणजे उलट खरं तर मोठ्या प्रमाणात दलित आणि मुस्लिम हे मनुष्यबळ इतकं मोठं उपलब्ध आहे आणि त्यांच्याकडे ज्या कुशलता आहे कामाची किंवा विनाआट करायची तयारी आहे किंवा शारीरिक मेहनत करायची तयारी आहे किंवा ज्या बांगलादेशी मुसलमानांच्या वरती शिव्या दिल्या जातात, पण तेच बांगलादेशी मुसलमान जेव्हा मजूर म्हणून काम करतात तेव्हा त्याचा सगळ्यात जास्त चांगला फायदा प्रत्यक्ष ज्यांना काम दिलं त्याला होतो. मग हे कोण समजून घेणार आहे? दुसरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेमध्ये किंवा युरोपमध्ये आपल्याकडं आय टीमध्ये तरुण मुलं गेले. एकोणीसशे साधारणतः अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासूनची गोष्ट आहे, दोन हजार पासून समजूयात आपण. गेल्या वीस चो पंचवीस वर्षांमध्ये सगळ्या जगभरामध्ये आय टीमध्ये काम करणारे भारतीय तरुण मोठ्या प्रमाणामध्ये गेले. कशामुळे? कारण की युरोप आणि अमेरिकेमध्ये किंवा ऑस्ट्रेलियामध्ये पण काही प्रमाणामध्ये या सगळ्या ठिकाणी जे उच्च शिक्षण नावाची गोष्ट आहे त्याच्याकडे कोणाचा आता कल नाही. त्यांना ज्या काही सगळ्या बाकीच्या फॅसिलिटी मिळालेल्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे त्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात तरुणांचं मनुष्यबळ उपलब्ध आहे. इंग्रजी अतिशय चांगले. चायनाचा प्रॉब्लेम काय झाला, चायनाच्या लोकसंख्येनं स्वतःची भाषा आणि याच्या नावाखाली इंग्रजीला चुकूनही वाव दिला नाही. याचा दुष्परिणाम असा झाला की लेबर म्हणून विशेषतः I T सेक्टरमध्ये लेबर म्हणण्याच्या पेक्षा नोकरदार, थोडासा अजून ज्यांना बरा वाटला असा शब्द वापरतो, ते चायनीज तरुण कामाला येत नाहीत कारण की त्यांचं इंग्रजी चांगलं नाहीये. त्या तुलनेमध्ये भारतातले जे तरुण आहेत त्यांचं इंग्रजी चांगलं आहे, आय टीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, त्याचा फायदा त्यांना जगभरामध्ये होतो आहे. म्हणजे डब्ल्यू टी ओ डंकेल प्रस्तावाच्या वेळेस सह्या करत असताना सगळ्यांना काय बोंब वाटत होती की हे जे तिसरे देश आहेत त्यांचं कसं व्हावं, काय व्हावं आणि काही खरं नाही, आपल्याकडे ते सगळे रडापडी करायचे. आता परिस्थिती उलटी अशी होऊन बसलेली आहे की हे जे काही सगळे देश आहेत या देशामधून विशेषतः भारतासारख्यामधून मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ बाहेर जाते. त्यांना आता शंका, त्यांना आता पोटात गोळा उठला की आपल्या स्थानिक रोजगारांपेक्षा बाकीचे येऊन कमी पैशामध्ये चांगलं आणि अतिशय व्यवस्थित काम करते, तर त्या तुलनेमध्ये आपलेच तरुण त्यांना, ही अमेरिकेची तक्रार आहे. उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडमध्ये सुद्धा आता अशी परिस्थिती झालेली आहे की त्या त्यांच्या उच्च शिक्षण देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी त्यांना विद्यार्थी मिळत नाहीयेत. कारण की पंधरा सोळा सतरा अठरा वर्ष झाले की तो पोरगा घर सोडतो, बापावर अवलंबून नसतो, त्याला काहीतरी कमवायचं असतं आणि नोकरी करायची असते. आणि ह्या सगळ्या झकाझकीत त्याला फारच इंटरेस्ट असेल तरच तो उच्च शिक्षण घेऊ शकतो, अन्यथा नाही. या तुलनेमध्ये भारतामध्ये अजूनही पोराला वाटेल तितके वर्ष पोसायची बापाची तयारी असते, त्याच्या उच्च शिक्षणासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करायची तयारी असते. म्हणून परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी भारतीय तरुण त्यांचे पालक मोठ्या प्रमाणात त्यांना पैसा देऊन पाठवायला लागले. याचा फायदा त्यांना त्याच्या पुढच्या नोकऱ्यांसाठी व्हायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी आरक्षणाच्या चौकटीत येतच नाही. मी तुम्हाला अगदी दोन टोकं सांगितले. अगदी काम करणारा मजूर बांगलादेशातला मुसलमान, रोहिंग्यांना किती बाकी शिव्या देऊ, हे मजूर ज्या पद्धतीनं काम करतात तेव्हापासून ते आय टीमधली तथाकथित उच्च अशी नोकरी, या सगळ्यामध्ये सूत्र एकच आहे, जो काम करणारा आहे तो वाटेल तेवढं काम करायला तयार आहे आणि तुलनेने तुमच्याकडचा जो काही मजूर किंवा नोकरदार उपलब्ध त्याच्यापेक्षा कमी पैशात आणि चांगलं करायला तयार आहे. आता ह्याचं तुम्ही काय उत्तर देणार आहे? राहुल गांधीला अपरिहार्यपणे हे उच्चारावं लागलं की योग्य वेळेत आम्ही आरक्षण संपूत, कारण की ते अमेरिकेत बोलतायत. भारतामध्ये बोलत असताना आरक्षण आणि ओबीसी किती आणि एस सी एस टी कितीचे सगळे टळ टरल टरल करणारे, तुणतुणं वाजवणारे राहुल गांधी परदेशामध्ये गेल्यावर मात्र आरक्षण योग्य वेळ झाले की उठू असं का म्हणतात? मुळात हे सगळ्यांनाच लक्षात आलेलं आहे की एकोणीसशे नव्वदच्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये आपली ही जी जुनी पॉलिसी ही टिकू शकत नाही. आपल्याला आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका तुम्ही एरवी म्हणताना काही म्हणा, मतांसाठी काय करायचं ते करा, पण प्रत्यक्ष वस्तुस्थिती म्हणून जेव्हा तुम्हाला तुमच्या गाडीचा एक ड्रायव्हर ठेवायचा आहे, तुमच्या कंपनीमध्ये आय टीत काम करणारा एखादा कोणी ठेवायचा आहे, तुम्हाला स्वतःला कंपनी चालवायची आहे, हे सगळं गोष्टी करत असताना मी अगदी खाल तळागाळापासून सांगतो, हे कोणी लक्षातच घेईना आता की हे करत असताना तुम्हाला राखीव जागेचा विचार करून काहीच उपयोग होत नाही. प्रत्यक्ष काम करणारा कोण आहे? बऱ्याचदा जे सगळे सर्व्हिस इंडस्ट्री म्हणतात ती ओबीसीनी सांभाळलेली आहे. प्रोडक्शन जे म्हणतात शेतकरी, कुणबी वगैरे ज्यांना क्षुद्र समजलं गेलेलं होतं. कलेच्या बाबतीमध्ये आताचे जे दलित आहेत त्यांचे पूर्वज फार पुढे गेलेले होते. हे सगळे वाद्य कातड्याचे असल्यामुळे त्याला हात इतर सवर्ण लावत नव्हते, दलित वा लावत होते, कारण की त्यांच्या अंगामध्ये कला होती आणि त्या सगळ्यांनी ती वाद्य डेव्हलप केलेली आहेत. म्हणजे आता उलटा असा जातीवाद करायची वेळ आलेली आहे की तो जर दलित पूर्वाश्रमीचे महाल आणि मांग असतील तर त्यांना संगीतामध्ये फार मोठी संधी आहे, कारण की त्यांच्या ते रक्तामध्ये आहे. चित्रकलेच्या मध्ये आपल्याकडचे सोनार जे आहेत किंवा आपल्याकडचे सुतार जे आहेत किंवा आपल्याकडचे कुंभार जे आहेत त्या कम्युनिटीमध्ये फार मोठ्या प्रमाणात ती कला त्यांच्या हस्तात हातात असल्यामुळे म्हणजे एका अर्थाने परत आपण जातीवादावर उतरायची वेळ आलेली वेगळी अशी खुल्या बाजारपेठेमध्ये. म्हणून राहुल गांधी सारख्यांच्या तोंडून हे जे वक्तव्य समोर येतं की जा आरक्षण योग्य वेळ आल्यावर संपू, त्याचं कारण असं आहे की खुल्या बाजारपेठेमध्ये संधी कशाला आहे की तुम्ही काय कसब दाखवता त्याला आहे. तुम्ही राखीव जागेचा फायदा घेऊन पुढे उद्या उलटं पण होऊ शकतं. गाण्यामध्ये संगीतामध्ये सगळे दलित आहेत तर आम्हाला संधी द्या म्हणून उद्या सवर्ण म्हणतील की आम्हाला तीस टक्के जागा राखीव ठेवा म्हणून. त्याचं कारण असं आहे की नव्वदच्या नंतरची सगळी व्यवस्था ही बाजारपेठेवर आधारित आहे आणि सगळ्यांना आपल्या सगळ्यांनी आपल्याला भीती घातली होती की तुमचं कसं व्हावं, भारतातले म मजुरांचं कसं व्हावं, भारताच्या शेतकऱ्याचं कसं व्हावं, भारताच्या सामान्य तरुणाचं कसं व्हावं. नेमकं या सगळ्या संधीचा फायदा घेत मोठ्या प्रमाणात चांगलं उच्च शिक्षित असं मनुष्यबळ जसं आपल्याकडे आहे, कुशल असं मनुष्यबळ आपल्याकडे आहे, नेमकं ह्याच्या उलटी मांडणी स्वतः राहुल गांधी करायला की आमच्याकडं कुशलता कशी नाही म्हणून, जेव्हा की भारतीय मजुरांना जगभरामध्ये सगळ्या पातळीवरती नोकरदारांना मागणी आहे, तुमच्याकडे लोकशाही आहे, जे लोकशाही देश आहे त्या लोकशाही देशातली जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या बाजारपेठेच्या वाढीसाठी, निकोप वाढीसाठी अतिशय पोषक आहे, हे सिद्ध झालेलं आहे. ज्या देशामध्ये लोकशाही नाही त्या देशामधली वाढ बाजारपेठेची ही निकोप निरोगी झालेली नाही आणि ह्या सगळ्याच्या मुळाशी खुली बाजारपेठ स्वीकारणं हे आहे. जे नेमकं हे धोरण ज्या काँग्रेसच्याच पंतप्रधानांनी आणलं होतं त्याच्या विरोधामध्ये हे काँग्रेसवालेच लोक आहेत, ते कधी पी व्ही नरसिंहरावचं नाव घेत नाहीत. त्यांनी मनमोहन सिंग यांना नंतर पंतप्रधान केलं, पण अर्थमंत्री असताना त्यांनी ज्या मोकळ्या पद्धतीनं सगळ्या योजना आणि धोरणं खुलेपणाची राबवली ती त्यांना नंतर राबवू दिल्या गेली नाहीत. राहुल गांधीला आपल्या पापाची कबुली अमेरिकेच्या भूमीवर जाऊन द्यावी लागती आहे, कारण की योग्य वेळ आली की आम्ही आरक्षण संपवूत. आणि इथं मात्र म्हणायचं जातीच्या आधारावरती हा जो दुटप्पी खेळ आहे हा राहुल गांधीचा हा लोकांच्या समोर येत चाललेला आहे आणि त्याच्यातून त्यांच्या नसलेल्या बुद्धिमत्तेचं तेज उघडं पडलेलं आहे. इथंच थांबूयात. धन्यवाद.